राम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत आत्ता सध्या निमसोड शितोळेनगर या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होतं आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं दाखल झालेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माझ्यासमोर आहे प्रसिद्ध बैलगाडी मालक धनाजी तात्या शिंदे सैदापूरकर यांचा राजा आलेला आहे. दादा, आज कसं काय नियोजन आहे राजाचं? हां, बाजी.
बाजी.
कुठला बाजी?
नाशिकचा.
नाशिकचा बाजी. मित्रांनो, आज सुंदर अशी गाडी पळताना दिसणार आहे अ, राजा आणि बाजी. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय निमसोड शितोळी नगरच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्ते, आपलं नाव काय दादा?
नमस्ते. सचिन दिनकर जाधव.
बरं, आणि कुणाला घेऊन आलाय तुम्ही आज?
बाजीला घेऊन आलेलो आहे.
बाजी कुठला आहे हा बाजी?
नाशिक जिल्हा, येवला तालुका, पिंपळगाव लेप.
नाशिक जिल्हा आणि तालुका, अ, गाव कुठलं? पिंपळगाव लेप.
लेप.
बरं, आणि कसं काय नियोजन आहे आज, कुणाबरोबर पळणार आहे?
राजा बरोबर पळणार आहे.
राजा बरोबर पळणार.
राजाबरोबर पळणार आहे. तिकडं कशात पळतो हा? बिनजोडला का कशात फेरायला?
बिनजोडला पळतो घोड्यात.
बिनजोडला. बरं, कुठले कुठले मैदान मारले त्यांनी?
आता याला माळशिरसला राहिलाय ना.
माळशिरसला कुठल्या मैदानात? आदतच्या का ओपनच्या एकसष्ट फाट्याच्या?
नाही, ओपनच्या
कितवा गुला फायनलला राहिला होता? किती?
पाच नंबर केलाय.
पाच नंबर. कोण होतं पहिरे घरी?
गोल्डन होता टेंभुर्णी.
टेंभुर्णीचा गोल्डन होता का? बरं, कुठल्या खांदी?
उजव्या खांदी पळालाय तिथं.
तिथं. बरं, ह्याची खांद कुठली, ठाम कुठली? पण दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी पळतो.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. सुलतान, गाव कुठलं सुलतानचं? किवळे हवेली. लय लांब आलाय राव. बरं बरं, नाव काय आपलं?
करण नामदास.
बरं, आणि कुठल्या खांदे सुलतान?
डावी खांदी, दोन्ही खांदी बाहेरून.
बरं, आज कस आज कसं काय नियोजन आहे?
मिल्क काय कराडमधला.
कराडमधला मिल्क आहे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अर्जुन पण आलाय. दादा नमस्ते, आज कसं काय नियोजन आहे अर्जुनचं?
नमस्ते नमस्ते. आज नियोजन का चांगल्या चांगल्या बैलात आहे आज.
हं. चांगल्या बैलात नियोजन आहे.
हो.
बरं मित्रांनो, आता परवा दिवशीच त्याने एक नंबर केलाय आणि आता पुन्हा एकदा मैदानात सज्ज झालाय.
हो.
आपल्या समवेत भाऊ शेवाळे पण आहेत. भाऊ नमस्ते, आज कसं काय नियोजन आहे अर्जुन?
नमस्कार. चांगलं नियोजन आहे आज पण.
कुणाबरोबर दिसेल अर्जुन पळताना?
हाय नवीन चार आहे.
नवीन चेहरा पण सांगून टाका की आता किती वेळ राहिला?
हाय लाडू आहे.
लाडू. वा मित्रांनो, सुंदर असा पायरा केलाय अर्जुनचा. मित्रांनो, चित्र्या पण आलाय बघा. पहिलवान नमस्ते, काय कसं काय नियोजन आहे आज चित्र्याचं?
नमस्ते. चांगलं नियोजन आहे आज.
बरं बरं, बऱ्याच दिवसात आला दादा.
अं, मोरगाव थोडी इजा झाली पायाला, त्याच्यामुळं हा कवर झाली, आरामात ठेवते एक पंधरा दिवस.
बरं बरं, झाली का कवर झाली का? बरं, पंधरा दिवस दिला आराम.
हो.
बरं बरं, बाकी काय सांगाल अजून?
काय नाही, आज अं, चांगलं नियोजन झालं, आलो मी.
हं. नवीन चेहरा आहे का अजूनही? पहिली पहिली गाडी पळाली कधी?
नवीन चेहरा आहे, नवीन. नाही, पहिली नाही पळाली, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच पळते. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आपल्याला ग्रामस्थ भेटलेत बघा, अं, निमसोड शितोळीनगरचे गणेश भेटला. गणेश नमस्ते, लवकरच तयारी केली तुम्ही?
नमस्ते सर. हो, लवकर तयारी चालू आहे.
बरं
मैदान लवकर चालू करायचं आहे. नऊच्या दरम्यान पहिला गट पळेल.
बरं बरं, आणि काय सांगाल, कसा प्रतिसाद दिलाय बैलगाडी मालकांनी?
अ, छान प्रति प्रतिसाद आहे.
हां, आम्हाला फायनल स्वच्छ प्रकाशात पाहायला मिळेल का?
पाच वाजता फायनल होईल.
बरं बरं बरं, काय सा आव्हान करताल आता बैलगाडी मालकांना? आता येत आहेत सगळी.
बैलगाडी मालक येत आहेत, जास्तीत जास्त लवकर येऊन आपल्या कमिटीला सहकार्य करावं.
सहकार्य. पहिलं लॉट कितीला, किती वाजता साधारणतः?
पहिला रोज साडेआठ वाजता खाली जाईल, खालून नऊ वाजता सुटेलच.
नऊ वाजता सुटेल. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद सर.
मित्रांनो, छोटीशीच मुलाखत आहे, कोण कोण आलंय मध्येच. मला अतिशय सुंदर हा वाटला आणि त्याचं नाव पण सुंदर आहे. मित्रांनो, पुसेगावकरांचा सुंदर आहे दादा, पुसेगावकरांचा सुंदर आहे आणि दुसरंच मैदान आहे. काय सुंदर हां. आणि कसं काय नियोजन आहे?
एक नंबर.
एक नंबर. कोणाबरोबर पळताना दिसेल?
विसापूरचा खो- बैल आहे.
विसापूरचा. आणि खरेदी कुठलं आहे?
ना ना घरचं काय.
घरच्या गायचं आहे का? तुमचं नाव सांगाय प्रेक्षकांना दादा.
विशाल पोरे.
बरं, तुमच्याच दावणीचं आहे ना? बरं बरं. मित्रांनो, दुसरंच मैदान आहे आणि नवीन चेहरा आहे हा. बघूया आज मैदानात काय करतोय. चल सुंदर, जाऊ का रे. मित्रांनो, राजगडचा रुद्र पण आलाय. बरंच लांब आला दादा.
हो.
कधी निघाला होता राजगडवरनं?
तीन वाजता पहाटे.
पहाटे तीन वाजता. बरं, का रुद्रा कुठल्या खांदी दादा?
दोन्ही खांदी आतून.
आतून बाहेरनं दोन्ही खांदी. बरं, कसं काय नियोजन आहे?
आजचं नियोजन दादांनी केलं आहे, पप्पू दादांनी.
पप्पू दादा पण कुणाबरोबर दिसेल पळताना?
आज नवीनच चेहरा आहे.
नवीन चेहरा. पहिली जोडी पळाली का?
नाही पळाली आज पहिल्यांदाच.
बरं बरं. किती दिवसानं आलाय रुद्रा मैदानात?
एक तीन चार दिवसातून आलो आज.
तीन चार दिवसातनं. बरं, चार दिवसाच्या गॅपनं आलाय.
हो हो,
बरं, चला, तुम्हाला शुभेच्छा दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता प्रसिद्ध बैलगाडी मालक ॲडव्होकेट वैभव कदम यांचा रुद्रा सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. आज कसं काय नियोजन आहे?
आज मग बरं.
मित्रांनो, बिंदोडचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे तो म्हणजे प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुलभाई पाटील यांचा हिंद केसरी मथुर, त्याच्याबरोबर आज रुद्रा आपल्याला पळताना दिसणार आहे. चला तर मित्रांनो, अजून बघूया कोण कोण आले. लकी डॉन पण आलाय. लकी डॉनचं गाव कुठलं?
संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरचे आहेत तुम्ही. कुठल्या खांदी लकी डॉन?
डावी खान.
डावी खांदा. आज कसं काय नियोजन आहे?
आज भारतमध्ये नियोजन.
बरं, कुणाबरोबर पळणार आहे?
भारत बरोबर.
कुठला भारत?
नाशिक.
नाशिकचा मोडलिमचा भारत. बरं बरं, चला दादा, चांगलं शु नियोजन केलं आहे. कितवा गट अंदाज?
वीस.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सबंध हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राची आणबान शान असणारा एकादश हिंद केसरी बकासूर सुद्धा निमसोड शितोळेनगरच्या मैदानामध्ये दाखल झालाय. चल बघू. मित्रांनो, मोहिल शेठ धुमाळे यांच्या दावणीचा बकासूरचा जोडीदार साम्राज्य सुद्धा आलाय आज. साम्राज्याचं कसं नियोजन आहे रे?
ते आपल्यालाच नाही.
बरं, मोहिलनेच केलंय का? बरं, चला, साम्राज्य सुद्धा मैदानात दाखल झालाय बघा. आपल्या समेत मोहिल शेठ धुमाळे आहेत. मोहिल शेठ नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आज दोघांना घेऊन आलाय तुम्ही, बकासूर पण आलाय आणि साम्राज्य पण आलाय.
नाही, दोघांचं रात्री अचानक नियोजन झालं, एक सात आठ वाजता नियोजन झालं आणि त्याच्या पुढं मग आलो बैल घेऊन दोन्ही.
बर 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 बर. साम्राज्याला कुठला पायरा असेल काय?
हम्म, चांगलाच पायरा आहे.
कुठला आपल्या भागातला काय इथल्या कराडमधलं नियोजन केलं का साम्राज्याला?
इकडलं कराडमधला आहे. हम्म, हो.
म्हणजे साम्राज्याचे बी आता चांगले पैरे व्हायला लागले दादा.
हो, त्यात चांगले पायरे.
बरं, आणि बकासूरचं कसं काय?
त्याचं बी चांगलं पायरा आहे.
चांगलं. काय सांगाल निमसोड शितोळेनगरची फाटी?
नाही, फाटी आपल्याला लकी आहे फाटीला.
हां,
जेव्हा जेव्हा आले तेव्हा तेव्हा गुलाल करून गेले.
गुलाल करून गेलेला आहे.
हम्म.
आणि आज कसं काय म्हणजे नियोजन कसं काय असेल, कुठल्या गटात दिसतील गाड्या
हां, बघू ना, दिसन याच्या अठरामध्ये दिसन, त्याची बघू तेवीसमध्ये.
जर तर?
हम्म.
चला, तुम्हाला शुभेच्छा दादा.
धन्यवाद.